नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीमध्ये म्हणजेच महानिर्मिती तंत्रज्ञ तीन पदासाठी आठशे जागांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. तर नेमकी ही भरती काय आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण आता जाणून घेऊया. तर महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी अंतर्गत आठशे पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर पदाचे नाव आणि पदसंख्या तंत्रज्ञ तीन म्हणजेच टेक्निशियन तीन, एकूण पदसंख्या आठशे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय ते बघूया. तर उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसंच त्यांनी संबंधित क्षेत्रातील I T I course हा पूर्ण केलेला असावा. तर याच्यासाठी वयोमर्यादा ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय हे अठरा ते अडतीस वर्ष असावे. तर शासकीय नियमानुसार मागास प्रवर्गासाठी वयोमर्यादेमध्ये सवलत देण्यात येईल. तर अर्ज प्रक्रिया, तर उमेदवार आपले अर्ज I B P एसच्या संकेतस्थळावर म्हणजेच I B P S online dot I B P S dot in यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही राहणार आहे. तर अर्ज शुल्क किती असणार आहे? तर अर्ज शुल्क हा खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये तर मागास प्रवर्गासाठी तीनशे रुपये राहणार आहे. तर महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते बघूया. तर अर्ज करताना नमूद केलेली माहिती योग्य प्रकारे भरावी. तर अर्ज सबमिट करण्यापूर्वी तो तपासून घ्यावा. भरती प्रक्रियेविषयी अधिक माहिती व तपशील जाहिरात पाहण्यासाठी संकेतस्थळाला भेट द्या व दिलेली लिंकचा वापर करा. शेवटची तारीख ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. तर तंत्रज्ञ तीन रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे. तर सामान्य म्हणजेच महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्त व्यतिरिक्त इतर उमेदवार याच्यामध्ये सामान्य श्रेणी ह्यामध्ये अजासाठी बावन्न जागा, अजसाठी अठ्ठावीस, विजा अ साठी बारा, भज ब साठी दहा, भज क साठी चौदा, भज ड साठी आठ, विमाप्रसाठी आठ, इमावसाठी शहाऐंशी, आ दु घ यासाठी चाळीस व सा शै मा वर्ग ई एस बी साठी चाळीस, खुल्या वर्गासाठी एकशे बारा, तर एकूण अशी चारशे पदे राहणार आहेत. तर दुसरे आहे महानिर्मिती कंपनीचे किमान पाच वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी श्रेणी तर अजासाठी एकवीस, अजसाठी अकरा, विजा अ साठी पाच, भज ब साठी चार, भज क साठी सहा, भज ड साठी तीन, विमाप्र साठी तीन, इमावासाठी तीस, तर आ धु घ साठी सोळा, सा आणि शै मा वर्ग ई एस बी सी साठी सोळा, खुल्या वर्गासाठी पंचेचाळीस, तर एकूण अशी एकशे साठ पदे राहणार आहे. तर महानिर्मिती कंपनीचे एक वर्ष ते चार वर्ष कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी श्रेणी यामध्ये अजासाठी एकवीस, अजसाठी अकरा, विजासाठी पाच, भजसाठी चार, भज क साठी तीन, भज ड साठी तीन, विमाप्रसाठी तीन, इमावसाठी तीन, आ दु ग साठी सोळा, सहा आणि शैमा वर्ग ई एस बी सी साठी सोळा, खुल्या वर्गासाठी पंचेचाळीस असे एकूण एकशे साठ पदे राहणार आहेत. तर महानिर्मिती कंपनीच्या बी टी आर आय अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रगत कुशल प्रकल्पग्रस्त उमेदवार बी टी आर आय साठीचे आरक्षण म्हणजेच श्रेणी यासाठी अजासाठी दहा, अजसाठी सहा, विजासाठी दोन, भज ब साठी दोन, भज क साठी दोन, भज ड साठी दोन, विमाप्र साठी दोन, इमावसाठी सोळा, आ धु घ साठी आठ, सहा आणि शैमा वर्ग ई एस बी सी साठी आठ आणि खुल्या वर्गासाठी बावीस असे एकूण ऐंशी पदे राहणार आहेत. तर एकूण अजासाठी एकशे चार, अजसाठी छप्पन्न, विजा अ साठी चोवीस, भज ब साठी वीस, भज क साठी अठ्ठावीस, भज ड साठी सोळा, विमाप्रसाठी सोळा, इमावसाठी एकशे बावन्न, आ धु घ साठी ऐंशी, सा आणि शै मा वर्ग ई एस बी सी साठी ऐंशी, खुल्या वर्गासाठी दोनशे चोवीस अशी एकूण आठशे पदं राहणार आहेत. तर शैक्षणिक अर्हता संबंधित व्यवसायातील शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या म्हणजेच I T I नियमित रेग्युलर कोर्स उत्तीर्ण तसेच राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी संबंधित व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र म्हणजेच N C T V T व M S C V T सदर पदासाठी खालील व्यवसाय ट्रेड विहित करण्यात आले आहेत. पहिले आहे इलेक्ट्रिशियन म्हणजेच वीजतंत्री, दुसरे आहे वायरमन म्हणजे तारतंत्री, तिसरे आहे मशिनिस्ट म्हणजे यंत्र कारागीर, चौथे आहे फिटर म्हणजे जोडारी, पाचवे आहे इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक किंवा information technology and electronics system maintenance, सहावे आहे इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन सिस्टीम, सातवे आहे वेल्डर म्हणजे संधाता, आठवे आहे इन्स्ट्रुमेंट इन मेकॅनिक, नववे आहे operator cum mechanic pollution control equipment, दहावे आहे बॉयलर अटेंडन्स, अकरा आहे स्विच बोर्ड अटेंडन्स, बारावे आहे steam turbine auxiliary plant operator किंवा स्टीम टर्बाईन ऑपरेटर, तेरावे आहे operator cum mechanic material handling equipment, चौदावे आहे operator cum mechanic power plant. या शासनमान्य I T I तसेच एन सी व्ही टी तसेच M S C V T उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज करावेत. तर याच्यासाठी वयोमर्यादा ही दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तर माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष राहील. मागासवर्गीयांसाठी व अधुग प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा पाच वर्षे शिथिलक्षम राहील. तर महानिर्मिती कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा ही सत्तावन्न वर्षे राहील. तर प्रेक्षकांना दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.